शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांची शेतीमध्ये तयारी चालू आहे, प्रत्येकाच्या वावरामध्ये काही ना काहीतरी काम चालू आहे. आपलं देखील खूप सारं काम चालू आहे. टोमॅटोचं आज हार्वेस्टिंग झालेलं आहे, माल आपण आता पाठवलेला आहे मार्केटला आणि आज तुमच्यासाठी संवाद साधण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी करतोय. आता खरं तर टोमॅटोचे रेट परत एकदा वाढत आहेत, परत आपला सातवा प्लॉट सुरू झालेला आहे आणि यानंतर जो शेतकऱ्यामध्ये जो संभ्रम आहे की आत्ता लागवड करावी का टोमॅटोची किंवा टोमॅटोच्या लागवडीचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये कसं करावं, या संदर्भातली चर्चा एक शेतकरी म्हणून आपण सातत्यानं करत आलोय. दैवयोगानं त्या गोष्टी जुळत आल्या किंवा शेतकऱ्यांच्या त्या फायद्याच्या ठरल्या म्हणून खरं तर आपण हा संवाद आता वाढवतोय. खरं तर अंदाज मार्केटचा कुणीही परफेक्ट लावू शकत नाही किंवा ते समजेलच कुणाला परफेक्ट असं नाही, परंतु एवढं मोठं कष्ट करत असताना, एवढं मोठं भांडवल शेतामध्ये गुंतवत असताना आपलाही कुठेतरी थोडाफार अभ्यास असावा म्हणून आपण एक जागृती म्हणून किंवा एक आपल्या मनातल्या भावना आपण एकमेकाशी शेअर करत असतो. बाकी क प्रत्येक वेळेस ते खरंच होईल किंवा प्रत्येक वेळेस ते खोटंच ठरेल असं पण नाही. त्याच्यामुळं हा अंदाज आहे, ही एक चर्चा आहे आणि ती चर्चा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करत राहायचं आहे. खरं तर तुम्हीसुद्धा आता आज तुमच्याही मनामध्ये असेल की आता टोमॅटोचे दर परत एकदा वाढत आहेत आणि मग आपण टोमॅटो आता खरं तर आपले यापूर्वीचे दोन व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की समजा दिवाळीनंतर पाऊस उघडला, परंतु पावसाळ्यामध्ये झालेलं जे नुकसान आहे, डे जे डॅमेजेस आहे, त्याच्यामुळं पाला संपलेला असेल, प झाडावर माल असेल, परंतु तो फार काळ टिकणार नाही आणि त्याच्यानंतर परत एक संधी तेजीची येऊ शकते. याच दरम्यान जे कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, या भागामधला पाऊस काही थांबणार नाही पूर्णपणानं आणि त्यामुळं तिथलं उत्पादनावर थोड्या मर्यादा अजून असणार आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला परत एक शेवटची संधी ही आपल्याला मिळू शकते असं आपण त्या व्हिडिओमध्ये पूर्वीसुद्धा सांगितलेलं होतं. आज जे डिप्रेशन बनतंय, आज जो दक्षिण भारतामध्ये पाऊस होतोय त्याचा उल्लेखसुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेला होता. तर निश्चितपणानं त्या गोष्टी तशा ना तशा घडत आहेत आणि उत्पादन सध्या घटलेलंच आहे, माल कमी होतोय आणि त्याच्यामुळे हे दर वाढत आहेत. नवीन उत्पादन हे निश्चितपणानं मित्रांनो चालू होणार आहे. त्याच्यामुळं मी एक महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांच्या लागवडी झालेल्या आहेत त्यांनी जा लागवडी चांगल्या सांभाळा आणि आता लागवडी करू नका. म्हणजे एक महिन्यापूर्वी आपण सांगितलं की लागवडी करू नका टोमॅटोच्या आणि आजही आपण सांगतोय की थोडीशी विश्रांती तुम्ही टोमॅटोच्या लागवडीसाठी घेतली पाहिजे. हे सांगत असताना मी हे का सांगतोय तर निश्चितपणानं मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये जे नुकसान व्हायला पाहिजे ते टोमॅटोचं नुकसान कुठेही होताना दिसत नाही. दुसरी गोष्ट, अनेक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर टोमॅटोच्या लागवडी या सातत्यानं होत असतात आणि या लागवडी जर व्यवस्थित आवरेज देत राहिल्या तर निश्चितपणानं तेजीची जी शक्यता आहे ती वरचीवर वरचीवर तुम्हाला दुसर झालेली दिसेल. आत्ता ही जी तेजी आहे फार फार पंधरा तीन आठवड्यांपेक्षा ही तेजी जास्त काळ चालणार नाही. त्याच्यामुळं मित्रांनो लगेच तेजी आली म्हणून काहीतरी लागवडी करायच्या या पद्धतीचा पॅटर्न आता तुम्ही सोडून दिला पाहिजे.
लागवडीसाठी जर तुम्हाला योग्य संधी पाहिजे असेल तर ती निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये निर्माण होणार आहे. परंतु ती केव्हा होणार आहे तर त्याचा जो आपला अंदाज आहे तो आपला अंदाज आहे यावर्षी फेब्रुवारीपासूनच्या लागवडी या निश्चितपणानं फायद्याच्या ठरतील. फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, आपण तर एप्रिलला दरवर्षीच लागवड करत असतो. म्हणजे हे जे आपण खरबूज असेल, कलिंगड असेल, ही जी पिकं लावतो त्या पिकाच्या बेडवर आपण टोमॅटोच्या लागवडी या करत असतो. तशाच पद्धतीचा पॅटर्न यावर्षी काम करेल अशा पद्धतीची शक्यता आहे. इतर पिकाकडे वळलेला जो वर्ग आहे, वैध आपण जर बघितलं तर लेबरची समस्या खूप मोठी आहे, भांडवली खर्च वरचेवर शेतीसाठी वाढतोय आणि या अडचणी एका बाजूला आणि मग उत्पादनाची हमी नाही आहे, त्याच्यामुळं भांडवली खर्च जास्त करून मोठी उत्पादनं घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल यावर्षी थोडासा कमी दिसतोय. गेल्या वर्षीपासून या गोष्टी प्रकर्षानं जाणवत आहेत. आणि आजही तुम्ही बघितलं तर आपण याच्या पाठीमागचे तरकारी संदर्भातले जे व्हिडिओ केले त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तरकारी पिकाच्या संदर्भातले पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी आपण मांडल्या होत्या, त्या तशा ना तशा खऱ्या होताना तुम्हाला मार्केटमध्ये दिसत आहेत. अनेक पिकांना संधी सातत्यानं निर्माण होत असते, आपण फक्त त्या संधीचा संधीचं लाभार्थी होणं हे आपलं कौशल्य असतं आणि आपल्याला ते आत्मसात करायचं आहे म्हणून खरं तर ही चर्चा आपण करत असतो. आता बघायला गेलं तर सगळ्यात जर फास्ट कुठला टोमॅटो चालू होणार असेल तर तो गुजरातचा चालू होईल. येणाऱ्या काळामध्ये गुजरातचा खूप मोठ्या प्रमाणावर टोमॅटो निश्चितपणानं चालू होणार आहे. म्हणजे ज्या गुजरातमध्ये आपला माल आज विक्रीला जातो त्याच गुजरातमधून परत माल हा बाहेरसुद्धा सगळीकडं येऊ शकतो, कर्नाटकाचा माल आपल्याकडे येऊ शकतो आणि खूप सारा माल येत राहिला तर निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये मंदीही तुम्हाला दिसेल. आता तुम्ही बघितलं पाठीमागं तर बऱ्याच दिवसापासून असणारी जी तेजी आहे तर ही कुठंतरी जाऊन ही तेजी थांबणार आहे आणि मग त्याचा जो आपल्याला फायदा आहे, जो तोटा होणार आहे, म्हणजे आपली ही संधी आत्तापर्यंतची आपण संधी जर सोडली असेल तर निश्चितपणानं आता लागवडी केल्या तर त्या लागवडी या मंदीत येतील. त्याच्यामुळं आता गेलेली संधी गेली, परंतु आता येणारी संधी कधी येणार आहे याच्याबद्दलचं आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे, ना की आता आपली ही संधी गेली म्हणून भेटेल संधी म्हणून राम भरोसे आपण त्याची लागवड करून चालणार नाही. म्हणून खरं तर आपण आता थांबण्याचा निर्णय घेतला पाहिजे. या लागवडीची संधी निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये निर्माण होईल. ती कधी होईल तर ती फेब्रुवारी नंतर होईल आणि आपल्याला एक पीक तोपर्यंत घ्यायला हरकत नाही. आपण जर आत्ता एखाद्या पिकाची लागवड केली, त्या पिकामधून जर आपण एखादं उत्पादन घेतलं तर त्याच्याच आलेल्या चार पैशाच्या उत्पादनातून निश्चितपणानं आपण टोमॅटोसारख्या पिकाची रिस्क घेऊ शकतो. त्याच्यामुळे पाऊस चांगला आहे, वातावरण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत आणि आता सगळी चांगली विश्रांती आता भेटते आहे. थंडीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आता कमी होत जाईल आणि त्याच्यामुळं पिकंसुद्धा चांगली आणणं आपल्याला सहज शक्य होईल. म्हणून करता खरं तर आपण आता तयारीला लागलं पाहिजे. एखादं पीक घेऊन परत आपण टोमॅटोची रिस्क घ्यायला पाहिजे. आत्ता मात्र टोमॅटोची लागवड करणं हे निश्चितपणानं येणाऱ्या काळासाठी मंदीकडे जाणारं हे आहे. त्याच्यामुळं करायचं असेल तर थोडी करा, हेच खरं होणार आहे, असंच होणार आहे असा आपला दावा नाही. एक शेतकरी म्हणून हे आपण मत मांडत असतो, त्याच्यावर चर्चा करत असतो, त्यातून आपल्या शेतकऱ्यांना कुठंतरी निर्णय घेताना मदत होईल हा त्याच्या मागचा उद्देश असतो, ना की मी सांगतोय तेच होणार आहे असा कुठलाही हट्ट आपला नसतो. त्याच्यामुळं आपल्याला या कुठंतरी क्लूज मिळाल्या पाहिजे, कुठंतरी ह्या आयडिया आपल्याला मिळाल्या पाहिजे आणि जेणेकरून या आयडियाला धरून आता आपला सातवा प्लॉट चालू होतोय आणि खूप चांगले दर वाढत आहेत. म्हणजे हा जो संयोग आहे, आपल्याला वाटत होतं की सहा प्लॉट झाले आणि पावसाळा संपला आणि पावसाळा संपताना जे नुकसान झालं आहे प्लॉटचं, त्याच्यामुळं जर पा पंधरा वीस दिवसानंतर दिवाळीच्या पंधरा वीस दिवसानंतर जर तेजी आली तर आपल्याला प्लॉट असायला हवा, म्हणून खरं तर हा सातवा प्लॉट आपण टाकलेला होता आणि तसं ना तसं घडताना दिसतंय. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी.